आज आठळ्यांची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी हे आठळे घेतलेले आहेत, ते जरा ओलसर आहेत आणि हे सुके आहेत. आपल्याला सुक्याची सालं पटकन काढता निघतात असे काढले तर, हे बघा. पण ओलसर असलेले हे सुक्याची अशी चांगली निघतात, पण ओलसर असलेले त्यांची सालं निघत नाही. म्हणून आपण आता काय करायचे आहेत, ह्याचे दोन तुकडे करायचे आहेत आणि वाफवायचे आहेत 5-1 मिनटं आणि मग त्याची सालं काढायची, म्हणजे त्याची सालं पटकन निघतील. हे बघा, दोन दोन तुकडे, दोन तुकडे केलेले आहेत प्रत्येकाचे आणि हे आता आपण वाफवून घेऊया. याच्यावर झाकण लावून ठेवते मी आणि वाफवत ठेवले. हे बघा, 5 मिनिटामध्ये मस्तपैकी उकळून आलेले आहेत आणि याचे मी साली काढून घेतलेले आहेत. हे बघा पूर्ण. मी आता फोडणीची तयारी करते. मी आता गॅस चालू करून तेल तापत ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी राई टाकते. मी आता कढीपत्ता टाकते. आता मी कांदा टाकते फोडणीला. कांदा आता चांगला लालसर करायचा आहे, तांबूस कलर यायला पाहिजे, चांगला भाजला गेला पाहिजे कांदा. मी आता याच्यामध्ये टोमॅटो टाकते. एक टोमॅटो घेतलाय आणि 4 मीडियम कांदे घेतलेले. हे बघा, हे आता होत आलंय. कांदा आणि टोमॅटो चांगला शिजला गेलाय तेलामध्ये. आता मी याच्यामध्ये मसाला टाकते. 1 चमचा मसाला टाकते मी. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकते मी. आता याच्यामध्ये मी हे बघा, जिरं पावडर, हिंग, हा हिंग आहे, लसूण आणि आलं पेस्ट आहे, हळद आहे आणि धनेची पावडर आहे. हे सगळं मी मिक्स करून टाकते याच्यामध्ये. हे बघा, हे आता झालेलं आहे. याच्यात मी आता आटळ्या टाकते. तेल बघा चांगलं चारी बाजूने सुटलंय. मी आता थोडं याच्यामध्ये खोबरं टाकणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, नको असेल तर नाही टाकलं तरी चालेल. ज्याच्या ज्याच्या आवडीनुसार हवं असेल तरच टाकू शकता तुम्ही. मी थोडं खोबरं टाकलंय. थोडी कोथिंबीर टाकते.
मी आता जे आठळ्या उकडून घेतलेले ना वाफवून, त्याचं पाणी राहिलं आहे ते न फेकता मी आता याच्यामध्ये ते घालणार आहे. हे आता आपल्याला 5 मिनटं भाजी वाफवायची आहे परत हे सगळं साहित्य घातल्यावर. हे बघा छानपैकी भाजी तयार झालेली आहे. हे बघा तेलाची कडा पण चांगली आलेली आहे बाजूने, मस्तपैकी झालेली आहे भाजी. मी आता गॅस बंद करते. ही भाजी आता झालेली आहे, मी आता डिशमध्ये काढून घेते. ही भाजी आहे ना आपण भाकरीबरोबर, पावाबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतो. छान चवदार लागते ही आटळ्यांची भाजी.